भारतामध्ये सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर मध्य प्रदेश येथे बनले, तर महाराष्ट्रातील सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर हे भिवंडीतील मराडेपाडा या गावात बनलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भिवंडीतील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की या मंदिरात तुम्ही कल्याणवरून येत असाल तर भिवंडीला कसे पोहोचू शकता. तुम्ही जर कल्याण रेल्वे स्टेशनला उतरणार असाल तर कल्याण रेल्वे स्टेशनच्या थोडंसं बाहेर आल्यावर तुम्हाला कल्याण बस स्थानक लागेल. तिकडून कल्याण ते भिवंडी ही बस पकडायची आहे आणि बसचं रेंट जर तुम्ही बघितलं तर कल्याण ते भिवंडी प्रत्येकी वीस रुपये पडेल आणि ऑटो रिक्षाने भिवंडीला येत असाल तर प्रत्येकी साठ रुपये असं भाडं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला भिवंडी बस स्थानकावर यायचं आहे. कल्याणवरून भिवंडी बस स्थानकावर पोहोचल्यावर तुम्हाला इथे सुद्धा दोन ऑप्शन आहे. एक म्हणजे बसने जाणे आणि दुसरा म्हणजे इको गाडीने जाणे. तर सगळ्यात आधी बसने कशा प्रकारे जाता येईल ते आपण बघूया. तर आपल्याला भिवंडी बस स्थानकावरून तीन प्रकारच्या बस भेटतात. एक म्हणजे भिवंडी ते आंबाडी, दुसरी म्हणजे भिवंडी ते वाडा आणि भिवंडी ते जव्हार. या तिन्हीपैकी कोणत्याही बसने आपण मराडेपाडा येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. दुसरा पर्याय इको गाडी. तर ह्या इको गाडी भिवंडी बसस्थानक ते आंबाडी या रूटने जात असतात. तर या इको गाडीने सुद्धा तुम्ही महाराजांच्या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. आता तुम्हाला मध्ये कोणकोणते स्टॉप येतील आणि कोणत्या स्टॉपवरती उतरायचंय हे आता आपण बघूया. तुम्ही बसने जात असाल किंवा इको गाडीने, सर्वप्रथम तुम्हाला लोकेशन लागल वंजारपट्टी नाका. वंजारपट्टी नाका सोडल्यावर तुम्हाला प्रथम गाव लागेल शेलार. त्यानंतर बरीचशी गावं ओलांडल्यावर तुम्हाला कवाड नाका, अनगाव आणि महापोली. महापोलीच्या जवळच तुम्हाला धोंडा वडवली स्टॉप लागेल. तुम्ही बसने किंवा इको गाडीने जात असाल तर धोंडा वडवली या लोकेशनवर उतरायचं आहे. धोंडा वडवलीला उतरल्यानंतर उजव्या बाजूलाच आपल्याला रिक्षा स्टँड दिसल. वाड्यावरून येत असाल तर लेफ्ट साईडला आणि भिवंडीवरून येत असाल तर राईट साईडला रिक्षा स्टँड आहे. या रिक्षा स्टँडनेच आपल्याला मराडेपाडा या गावात जाण्यासाठी रिक्षा भेटतात. तर इथून आपल्याला रिक्षा पकडायची आहे मराडेपाडा या गावात जाण्यासाठी. मराडेपाडा या गावात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला एकदम शेवटला दिसेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आज आपण चाललोय मराडेपाड्याला अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. तर अ, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपण तिकडेच चाललोय आणि तिकडे गेल्यानंतर आपण पूर्ण मंदिर एक्सप्लोर करूया. त्या दिवशी तर उद्घाटना दिवशी तर खूप मस्त असं तिकडे वातावरण होतं, पण आता सध्या तिकडे कसं वातावरण आहे ते मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या मार्फत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आता आपण मंदिरात जाऊन तिकडे दर्शन वगैरे सगळं घेऊया आणि मंदिर एक्सप्लोर करूया. आता आपण पोहोचलो आहोत मराडेपाड्यात, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असे मंदिर बनवण्यात आलं आहे. या मंदिराचं लोकार्पण पंधरा, सोळा, सतरा मार्चला याच वर्षी झालं आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर साकारलं. त्या सर्वांना शतश नमन करतो आणि तुम्हा सर्वांना या मंदिराचं दर्शन घडवतो. अखंड हिंदुस्थानामध्ये असं भव्य दिव्य महाराजांचं मंदिर पहिल्यांदाच बनलेलं आहे. ज्या राजामुळे प्रत्येक मंदिरामध्ये आपला देव सुरक्षित राहिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिल्यांदाच एवढं भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रात बनलेलं आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष या मातीला लाभला, या मातीची ती धन्यता आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांचं खूप अहोभाग्य आहे की आपल्याला या मंदिराचं दर्शन घेता येते. या मंदिराला एकूण चार बुरुज आहेत. खरं तर मंदिराला बुरुज नसतात, पण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असल्या कारणाने इकडे गडाचीच प्रतिमा उभारण्यात आलेली आहे. त्यामुळे इकडे चारही बाजूला चार बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. हे बुरुज पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखाद्या गडावर आलेलो आहोत. आपण समोरून जर बघितलं तर चार बुरुज आहेत आणि मधी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. त्याचबरोबर या बुरुजांच्या चारही बाजूला जी काही सभामंडप आहेत त्या सभामंडपामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास हा चित्ररूपामध्ये, त्याचबरोबर संपूर्ण शिवाजी महाराजांची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास इकडे चित्ररूपामध्ये सादर करण्यात आला आहे.
सुरुवातीलाच आल्यानंतर आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होतं. त्याचबरोबर संपूर्ण संत मंडळी आपल्याला या चित्रात बघायला भेटतात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या सर्व संतांचे आपल्याला इकडे दर्शन भेटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला जिजाऊ महासाहेबांचं दर्शन होतं. पुढं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा प्रसंग बघायला मिळतो की छत्रपतींचा जन्म शिवनेरीवर झाला आणि माता शिवाईच्या नावाने छत्रपतींचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. तर पुढील इतिहास इकडे अशा प्रकारे चित्रात दाखवण्यात आला आहे. पुढे आपल्याला महाराजांच्या इतिहासातील सगळ्यात मोठी लढाई असं म्हणता येईल, कारण ज्या लढाईमुळे छत्रपतींचं कर्तृत्व अखंड हिंदुस्थानात किंवा हिंदुस्थानाच्या बाहेर गेला, कारण अफजल खान हा कुकर्म होता आणि तेवढाच तो चालाक देखील होता, कारण खूप मोठ्या सैन्यानिशी तो महाराजांवर हल्ला करण्यासाठी चालून आला होता आणि महाराजांनी सहा फुटाचा अफजल खान उभा फाडला होता. अशा प्रकारचा इतिहास आपल्याला इकडे चित्ररूपामध्ये पाहायला मिळतो. पुढे गेल्यावर आपल्याला शिवकालीन हत्यारे, तलवार, कुऱ्हाड पाहायला मिळतील.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या इतिहासातलं खऱ्या अर्थानं मानाचं पान किंवा संपूर्ण हिंदूच्या इतिहासातलं मानाचं पान म्हटलं तर हे संपूर्ण चित्र आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक सोहळा होतोय, त्याची ही प्रतिमा आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला पाहायला मिळतात आणि संभाजी महाराज देखील या चित्रात आहेत आणि माँसाहेब देखील आहे. आणि या चित्रात सगळ्यात अभिमानाची देखील गोष्ट आहे ते म्हणजे ज्या इंग्रजांनी महाराज गेल्यानंतर आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं, अजून देखील त्या इंग्रजांची संस्कृती आपल्या सर्वांमध्ये आहे आणि ती संस्कृती आपण सोडत नाहीत. ते इंग्रज देखील इकडे महाराजांना मुजरा करताना आपल्याला दिसत आहेत. महाराजांनी त्यावेळेस ओळखलं होतं की या इंग्रजांकडून आपल्याला धोका आहे, परंतु बाकीच्यांना ते सांभाळता नाही आलं, म्हणून इंग्रजांनी भारतावर राज्य केलं. हे संपूर्ण शिवराज्याभिषेक सोहळा आपल्याला या चित्रात पाहायला मिळतो. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आपल्या घरातली तुळस शाबूत राहिली, अशा या राजाचं खूपच सुंदर मंदिराचं आता आपण दर्शन घेणार आहोत. मंदिराच्या सभा मंडपात रत्नजडित असे झुंबर आणि बारीक अशी कलाकुसर या सभा मंडपात करण्यात आलेली आहे. मंदिराच्या आत साडेसात फूट उंचीची काळ्या दगडाची मूर्ती ठेवण्यात आली आहे. राज्याभिषेकाच्या प्रसंगी शिवाजी महाराज जसे सिंहासनावर बसले होते तशाच स्वरूपाची काळ्या दगडाची मूर्ती विराजमान आहे. ही खास मूर्ती मैसूर, कर्नाटक येथे घडवली आहे.
मुघल साम्राज्यात भिवंडी शहर हे मोठे व्यापारी केंद्र होते. देश विदेशातून लोक इथे व्यापार करण्यासाठी येत होते, परंतु ते मुघलांना कंटाळले होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव करून भिवंडी कल्याणसारखे शहर आपल्या काबीज केले होते. ऐतिहासिक अशा भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पदस्पर्श झाल्याचा उल्लेख देखील सापडतो. अशाच भिवंडी तालुक्यात मराडेपाडा कोशिंबे या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य असे मंदिर साकारण्यात आले आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्यासारखे शिवप्रेमी या मंदिराला भेट देतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.